मोदींच्या निवृत्तीबाबत Sharad Pawar आंनी मोठं विधान केलंय. माझी 75 पूर्ण झाल्यानंतर मी थांबलो नाही आणि त्यामुळे मी मोदींना थांबा असं सांगू शकत नाही, असं Sharad Pawar आंनी म्हटलेलं आहे.
माझा 75वा वाढदिवस जेव्हा होता, त्या 75व्या वाढदिवसाला मोदी स्वतः आले होते. त्यांनी भाषणही केलं होतं, आणखी अनेक लोक होते, पण तिथं त्यांनी राजकारण आणलं नाही आणि आम्ही आणू इच्छित नाही. आमच्या शुभेच्छा आहेत की देशासाठी त्यांना काय करायचं असेल ते योग्य करावं एवढीच आपली. आता मी थांबलो नाही तर मला बघायचा नैतिक अधिकार नाही.
पंतप्रधानांनी
माझा 85 झाले, 10 वर्ष.
दरम्यान पालिका आणि स्थानिक स्वराज्य निवडणुकांबाबत Sharad Pawar आंनी सूचक विधान केलंय. लोकसभा विधानसभेप्रमाणे मविआ म्हणून आम्ही एकत्र लढू असं नाही, असं Sharad Pawar म्हणाले. तर दुसरीकडे ठाकरे बंधू मुंबईत सत्तेत आल्यास आनंद असल्याचंही Sharad Pawar आंनी म्हटलंय.
असं की त्याच्या स्टेशन मी राहतो, आमची काही चर्चा नाही, कारण मी मुंबईत नाही आहे, सतत बाहेर आहे. तर एक दोन दिवसांनी जाईन तर आम्ही बसून याचा निर्णय घेऊ. पण तो निर्णय सगळीकडे सारखा असेल असं नाही, कारण नगरपालिका, महानगरपालिका प्रत्येकाचं बलस्थान कुठं आहे हे बघून त्या संबंधीचे ते निकाल घेतात.
पण महाविकास आघाडीवर
तसं आम्ही लोकसभेला किंवा विधानसभेला एकत्र गेलो तसं इथं सगळीकडेच जाऊ, काही ठिकाणी जाऊ शकतो, पण सगळीकडेच जाऊ असं आज सांगता येत नाही.
महाविकास आघाडीवरती याचा काही परिणाम दिसतोय या दोघांच्या एकत्र येण्याचा?
नाही, माहिती आहे, असं आहे, समजा ते एकत्र आले आणि त्याच्यामुळे मुंबईमध्ये शक्ती वाढली तर आम्हाला आनंद आहे.